नमस्कार सर्वांना, मी निशा आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस आनंदात, मस्त मजेत, तुमच्या मनासारखा जावो अशी मी देवाकडे प्रार्थना करते. तर ह्या आहे सूर्यफुलाच्या बिया. सूर्यफूल होतं यांच्याकडे, तर ते बोलले का घेऊन जा म्हणून. तर ताईना भाजून देत होत्या सूर्यफुलाच्या बिया. तर दुकानात भेटतात बघा, तशाच लागतात ह्याच बिया. तर आईंनी काढून दिलेल्या होत्या आत्यांनी आणि ताई भाजून देत होत्या. आणि कालचा व्लॉग आहे ना अर्धवट राहिलेला होता, म्हणजे अर्धाच टाकला होता मी, खूप मोठा झाला असता तो, त्याच्यामुळं म्हटलं बाकीचा उद्या टाकू, बघणाऱ्याला पण कंटाळा नाही आला पाहिजे, त्याच्यामुळं म्हटलं बाकीचा उद्या टाकू. तर मी इथून पुढं बाकीचा शेतातला व्हिडिओ कंटिन्यू करेल. एवढ्या सूर्यफुलाच्या बिया ताई भाजताय. तर बघण्यासारखं खूप काही होतं, पण टाईम नव्हता आमच्याकडं. दोनच दिवस होते आमच्याकडं, शनिवार आणि रविवार. या 2 दिवसात आम्ही जेवढं होईल तेवढं फिरलो, भरपूर असं गावाकडचा आनंद घेतला, मस्त मजा केली. आणि आता जायचं होतं, घेऊन जाण्यासारखं पण खूप होतं, पण मग आमच्याकडं जास्त बॅग वगैरे घेण्यासाठी जागा नव्हती, आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळं माऊ पण होती सोबत आणि बसमध्ये कसं गर्दी असते, त्याच्यामुळे जास्त सामान आम्ही काही घेतलं नाही, फक्त फिरलो. हा सूर्यफुलाच्या बिया आणि हरभऱ्याची भाजी आणि थोडेसे केळे असं बस एवढं सामान घेतलं. त्यांनी तर खूप आग्रह केला का हे घेऊन जा, ते घेऊन जा, पण मग जाऊ द्या आता, काय नेण्यासारख्या खूप वस्तू होत्या, पण काय आता आमच्याकडे ही जागाच नव्हती नेण्यासाठी. अजून एक जण पाहिजे होतं, नाहीतर मग गाडी तरी पाहिजे होती. एवढ्या लांबचा प्रवास करणं एवढं सामान घेऊन शक्य नाही आहे. तर हे बघा ताई अशा सूर्यफुलाच्या बिया भाजताय. बरा असतो टाइमपास बसमध्ये. तर चला.
वहिनी ना व्हिडिओ.
<laughs> हे बघा लिंबूचं झाड आहे, फुलं आलेले आहे अजून, पण लिंबू काही आलेले नाहीये. बघा फुलं आलेले.
दाखवा वाव निंबू.
कुठे हो?
वहिनी, आवाडी निंबू दाखवा, असं गावातून कच्चा आहे पण तोडा नाही चला. हा दाखवा. काटा येतात का माझे?
कच्चे अजून पिकलेले नाही, असे फुलं आलेले. चला मला घरी पण जायचंय, खूप उशीर झालाय.
ही तोरीचं झाड.
अजून केळीच्या बागेत जायचंय. <laughs>
चला हा, चला.
कापूस आहे हा कापूस, चप्पल तुटून जाईल असं वाटतंय. <laughs> मध्ये आलोय केळीची बाग. हे बघा केळी, बघा छान छान केळी आहे, मस्त मस्त. इथून तिथून सगळे केळीचेच वावर आहे. चला दाखवते मी तुम्हाला. अवतार पण बघा कसं झालंय वावरात जाऊन जाऊन. चला मी मागं राहून जाईल, ते पुढे गेलाय, तुम्हाला दाखवते. चला.
पिकेल के ना.
हे बघा पिकले मस्तपैकी केळे. हे बघा हे आत्या आहे <laughs> आणि ही केळ्यांची बाग आहे, भरपूर मोठी आहे. हे बघा. चला आता केळ तोडून घेऊ पटापट, अंधार पण होणार आहे, घरी पण जायचंय. हे बघा
का बाले पण दे.
केळी.
कुठे गया तो पोरीवर? हा का काय नाही.
<laughs> बघा, केळींची बाग, भरपूर अशा केळी लागलेल्या आहे, फणीच्या फणी बघा. बघा तिकडे आहे हो पिकलेले. इकडे बघा, इकडे या आत्या. हे बघा इथं आहे पा एक दोन.
भरपूर केळे येतो बाई.
<laughs> कसं आहे हो?
खाऊ ते अजून.
<laughs> खाय ग माऊ, खाय ना.
म्हणजे ते आपल्याला हातला तास
कसे गोड आहे बघा. असे भरपूर असे मस्त बाग आहे, एकदम भारी वाटतंय. पण आता काय टाइम आम्हाला कमी, उद्या जायचंय ना, टाइम खूप कमी आहे आणि उद्या जायचं पण आहे नाशिकला. तर सगळं फिरून घेतोय, सगळं शेत वावर केळीचे बाग. चलो घरी गेल्यावर बोलते मी तुमच्या.
दादा का काय ना
ताईन ते आले.
झाडावर पिकेला होता केदाच मस्त आहे.
इथून तोडलं मी बी.
हा का?
गोडी.
काय माहिती आता.
खाऊ का गोडी.
कसं आहे हो ताई?
गोड आहेत की.
गोड आहे का? <laughs> चलो घरी गेल्या का मी तुमच्यासोबत बोलते, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
<laughs>